झाल्याच्या नंतर जो वेळ आपण खेड्यापाड्यातल्या गोरगरीब शिकणाऱ्या पोरांना देताल त्यावेळेस त्याला लक्षात येईल शिकून उपयोग नाही, नोकरीत तरी कसं जायचं हे पण मार्ग माहीत होणं खूप गरजेचं आहे. काही काही पोरं नुसते शिकतात, ज्यावेळेस त्याला मार्क पडतात जायचं कुठं लवकर नाही कळत त्याला. मग आपल्याजवळ जर ज्ञानानं भरलेले लोक असतील आणि तरी जर आपल्या लेकरांना माहिती मिळणार नसली तर हे सुद्धा शोकांतिका आहे. तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे निर्भीड बना. तुम्हाला शिकवण्या इतका शहाणा मी अजिबात नाही, फक्त आमचा सुशिक्षित बेकार पोरांचा अनुभव तुमच्या पुढं आम्ही शेअर करायला लागलो, कारण तुम्ही पिढ्या घडीणारे लोक, तुम्हाला आम्ही काय सांगणार आहे. आम्हाला ज्या ज्या अडचणी संकटातून आम्ही गेलो ते ते तुमच्या पुढं फक्त मांडायला लागलो. काही काही पोरं शिकतात, त्याला मार्क लय पडतात, पण त्याला नंतर कळत नाही आपण सायन्स घेतलं पाहिजे का कॉमर्स घेतलं पाहिजे का आपण आर्टला गेलो पाहिजे. हे सगळं झाल्याच्या नंतरही डिग्री प्राप्त केल्यावर त्याच्यावरही त्याला कळत नाही आपण इंजिनिअरिंगला गेलो पाहिजे का आपण एम बी बी एसला गेलो पाहिजे का बी एच एम एसला गेलो पाहिजेत का आपण पुढं आर्किटेक्टला गेलो पाहिजेत का आपण फॅशन डिझायनिंग घेतली पाहिजे का आपण काय केलं पाहिजे, याच्याकडे जाण्याचा मार्ग लक्षात येत नाही. तुम्ही जर आधीच आधीच त्याच्यावरती शब्दाचे घाव जर देत राहिलात त्यातून ते खूप सुधारणार. माझी तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, मी कधी केले नाही, कधी करणार पण नाही. या समाजाला वरती न्यायचं हे स्वप्न घेऊन आलो आणि मरताना ते पूर्ण करून जाणार, तसं मरणार. कधी तुम्हाला खाली मान घालून चालावं लागेल बुद्धिजीवी लोकांना, असं एक सुद्धा पाऊल नाही उचललं. या समाजासाठी आणि याला प्रगतीवर नेण्यासाठी कधीच, या समाजाला वरती नेण्यासाठी मी कधीच माझं पाऊल चुकीचं नाही पडू देणार. आणि मी माझ्या या पावणे दोन वर्षाच्या काळात पडू नाही दिलं. शेवटी शरीराची झीज काय झाली आणि शरीराला किती वेदना झाल्या तर मी नाही हटत. माझ्यावरती आणि माझ्या विरोधात खूप मी वैर पत्करलेलं आहे. सरकार आणि विरोधी दोन्ही माझ्या विरोधात आहे. त्याचं कारण आहे की मी समाजाच्या कल्याणासाठी काम करतो आणि एका गरिबाच्या लेकरांना समाजाला जर एवढा मोठा न्यायाचा विडा उचलला आणि सरकार जर अडचणीत यायला लागलंय तर याच्याकडे सुद्धा बघितलं पाहिजे. तरी मी तमा नाही बाळगेत, कारण मला पुढं शेवटी त्या समाजाचे लेकरं दिसतेत, त्यात तुमचे पण लेकरं आले. एक मात्र शेवटचं सांगतो, शिक्षक जरी असला, पोलीस जरी असला किंवा कुठलाही कर्मचारी शासकीय असला, आरक्षणाशिवाय त्याला पुन्हा नोकरी नाही. मूळ पाया भक्कम करणं लय गरजेचं आहे. जे आपण प्रगतीची उभारणी म्हणतो ती करताना अगोदर आपल्याला आरक्षण सुद्धा लय महत्त्वाचं आहे.